नमस्कार मित्रमैत्रिणींनो, पार्टनर म्हणजे नक्की कोण? काय वाटतंय तुम्हाला? नवऱ्याची पार्टनर बायको, बायकोचा पार्टनर नवरा, की तिसरंच आणखी कोणी? हाच पार्टनर म्हणजे नक्की कोण हेच तुम्हाला समजेल. मराठी साहित्यातील सुप्रसिद्ध लेखक, कादंबरीकार, कथाकथनकार वसंत पुरुषोत्तम काळे म्हणजेच व पू काळे यांच्या पार्टनर या अविस्मरणीय कादंबरीमधून. मी Yogita Wakchaure पुस्तकांवर बोलू काही या सदरामध्ये आज याच पुस्तकाबद्दल बोलणार आहे. पार्टनर हे वपूंचं मास्टरपीस समजलं जातं. श्री, त्याचा मित्र पार्टनर आणि श्रीची पत्नी किरण ही मध्यवर्ती पात्र आणि त्यांचीच ही कथा. एका औषधाच्या दुकानात कामाला असलेला श्री एक दिवशी इमारतीच्या पायाभरणी समारंभामध्ये जातो आणि तिथेच त्याला भेटते किरण. भेटते म्हणजे दिसते. कहाणी तशी नेहमीसारखीच प्रेम कहाणी. त्याला ती आवडते आणि तिला जिंकण्यामध्ये तो यशस्वी होतो याच कथानकाची. पण या कथेला वपूंचा परिस्पर्श होतो हे या कथेचं वैशिष्ट्य. मध्यमवर्गीय कुटुंबातील दैनंदिन घटना इतक्या सुरेख रंगवलेल्या आहेत की आपल्याला कळतही नाही की आपण प्रत्यक्ष पुस्तक वाचतोय की प्रत्यक्ष कथेमध्ये आहोत. नरक म्हणजे काय हे तुला माहीत आहे? या प्रश्नाने सुरुवात करून पहिल्या पानापासून तर शेवटच्या पानापर्यंत हे पुस्तक आपल्या मनाचा ताबा घेतं. नरक म्हणजे काय ह्याचे अनेक उत्तर ह्या पुस्तकात तुम्हाला सापडतील. त्यातलं एक म्हणजे आपल्याला हवं तेव्हा तिसरा माणूस न जाणं म्हणजे नरक. असे जबरदस्त फुलत जाणारी ही प्रेम कहाणी, त्यात अनेक पात्र, पण खरा भाव खाऊन जातो तो म्हणजे पार्टनर. हा पार्टनर म्हणजे श्रीच्या औषधाच्या दुकानात येणाऱ्या अनेकांपैकी एक, मुक्तपणे वावरणारा पण स्वतःला गुप्त ठेवणारा. या पुस्तकात तुम्हाला प्रत्येक पानावर नोबल सेंटेन्सेस सापडतील आणि तुमच्याही नकळत तुमच्या मनाचा ताबा घेतील हे मात्र नक्की. अनामिक तत्वज्ञान आणि जीवनाचं सार म्हणजे पार्टनर. आणि हे सारं सुरेख आणि सुवासिक शब्दांत गुंफणं हे म्हणजे वपूंचं यश. पत्नी झाल्यावर तुझ्यातली प्रेयसी सांभाळ असं सांगणारं हे पार्टनर. पण प्रेमकथा ही संसार कथा होते की नाही हे हे वाचून, पुस्तक वाचून तुम्हीच ठरवा. पार्टनर म्हणजे प्रेम आणि जीवन याचा समन्वय आहे. विनोद, शहाणपण, तत्वज्ञान आणि बरंच काही. वपूंच्याच हृदयातून पाहायचं झालं तर पार्टनर म्हणजे पार्टनर नक्की वाचा. वपूंचा मास्टरपीस.
प्रिय वाचक, जर तुम्हाला माझे videos आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, comment करा, subscribe करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.